येत्या काही दिवसात मुंबई महानगर प्रदेश परिसरामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कच्चाथीवू बेटाचा मुद्दा चांगलाच पेटताना पाहायला मिळतोय. यासोबत आज IPL मध्ये मुंबई इंडियन्सचा सामना राजस्थान रॉयल्सशी होणार आहे. या बातम्यांसह आज अभिनेत्री सई लोकूर हिनं सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 एप्रिल, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उष्णतेच्या लाटेसंबंधीची. येत्या काही दिवसात मुंबई महानगर प्रदेश परिसरामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. मुंबई रेन या वातावरणाचा अभ्यास करणाऱ्या संस्थेनं या बदलाचा अंदाज व्यक्त केलाय. कमाल तापमान 40 अंशावर जाण्याचा अंदाज असून या दरम्यान आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. व्यक्त करण्यात आलेल्या अंदाजानुसार रविवारपासनं पुढल्या 48 तासांसाठी SSR परिसरात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईतल्या किमान तापमानात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. एप्रिल महिन्याची सुरुवात अधिक तापमानानं होणार असून मुंबई रेनच्या ताज्या अंदाजानुसार कल्याणमधलं तापमान हे 42 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त होण्याची शक्यता आहे. यासोबतच ठाणे, पालघर परिसरातलं कमाल तापमान देखील 40 अंशाच्या वर जाऊ शकतंय. गेल्या 4 ते 5 दिवसात समुद्राकडनं सुटलेल्या वाऱ्यांमुळे कमाल तापमानात घट झाली होती. मुंबईतलं किमान तापमान हे देखील 37 ते 38 अंशांवरनं 32 ते 33 अंशांपर्यंत खाली आलं होतं. मात्र सोमवार आणि मंगळवार या 2 दिवसांमध्ये उष्णतेची तीव्रता अधिक असेल, तर बुधवारपासनं कमाल तापमानात घसरण होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दुसरी बातमी आहे कच्चाथीवू बेटासंबंधीची. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बेटाचा मुद्दा चांगलाच पेटताना पाहायला मिळतोय. तमिळनाडूच्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष के अन्नमलाई यांनी या प्रकरणी RTI दाखल केला होता, ज्यामध्ये भारताच्या किनाऱ्यापासून 20 किलोमीटरपर्यंत दूर पाल्कच्या समुद्रधुनीमध्ये असलेलं 1.9 स्क्वेअर किलोमीटरचं बेट श्रीलंकेला देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. स्वातंत्र्यानंतर कच्चाथीवू बेट भारताच्या ताब्यात होतं, पण श्रीलंकेनं म्हणजे तेव्हाच्या सिलोननं या बेटावर दावा सांगितला होता. भारताच्या नौदलाला या ठिकाणी युद्धसराव देखील नाकारण्यात आला. हे बेट 1875 ते 1948 पर्यंत निर्विवाद भारताचा भाग होतं. तेव्हाच्या काळात हे बेट ब्रिटिश शासनातल्या मद्रास प्रांतात येत होतं. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या बेटावर संपूर्णपणे भारताचा अधिकार होता. पण 1974 मध्ये हे बेट श्रीलंकेला देण्यात आलं. महत्वाचं म्हणजे 1968 नंतर इंदिरा गांधी यांची या बेटाच्या मुद्द्यावरनं श्रीलंकेच्या पंतप्रधानांशी चर्चा सुरू झाली होती. तसंच या मुद्द्यावरनं भारताच्या संसदेत गदारोळ सुद्धा झाला. विरोधकांनी हे बेट श्रीलंकेला देण्यासाठी विरोध दर्शवला, पण इंदिरा गांधी यांनी वाद घालत बसण्यापेक्षा दोन्ही देशातले संबंध सुधारण्यासाठी बेट श्रीलंकेला देण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जातं.
आणि आता हाच मुद्दा भाजपकडून तापवला जातोय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आजच्या सामन्यात सलग 2 पराभव पत्करलेल्या मुंबई इंडियन्स संघाचा या घरच्या मैदानावर कस लागणार आहे. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबईचा संघ राजस्थान रॉयल्स विरुद्ध खेळणार असून या सामन्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. हा सामना का महत्वाचा असणार आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांच्याकडनं.
IPLच्या 17व्या हंगामात मुंबई इंडियन्सची सुरुवात काही चांगली झालेली नाही. मुंबई इंडियन्स हंगामाची सुरुवात पराभवानच करतं हा यापूर्वीचा इतिहास आहे. मात्र यंदाचा हंगाम थोडा वेगळा आहे, कारण की मुंबई इंडियन्सनं हंगामाच्या सुरुवातीला काही निर्णय घेतले होते. हार्दिक पांड्याला कर्णधार केलं होतं, रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढून टाकलं होतं. त्यानंतर चाहत्यांची प्रचंड नाराजी सोशल मीडियावर दिसली होती. आता हंगामाच्या सुरुवातीला स्टेडियममधून ती नाराजी दिसते आहे. हार्दिक पांड्याविरुद्ध दोन्ही सामन्यात प्रचंड हुटिंग झालं होतं. अहमदाबादच्या सामन्यात हुटिंग होणं हे समजू शकतो, पण हैदराबादच्या सामन्यात देखील प्रेक्षकांनी हार्दिक पांड्याची टर उडवली होती. आता होम ग्राउंडवर जरी मुंबई होम ग्राउंडवर खेळणार असली, त्यांना होम ॲडव्हान्टेज असला तरी सुद्धा हार्दिक पांड्याला दोन फ्रंटवर लढायचं आहे. एक राजस्थान विरुद्ध आणि दुसरं म्हणजे आपल्या चाहत्यांविरुद्ध, जे हार्दिक पांड्यावर प्रचंड नाराज आहेत. त्यामुळं हार्दिक पांड्याची आजच्या सामन्यात फार कसोटी लागणार आहे. त्यामुळं हा सामना हार्दिक पांड्या कशा पद्धतीने बिहेव करतो हे पाहणं खूप उत्सुकतेचं ठरणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीची. सध्या रखरखत्या उन्हात सुद्धा उमेदवारांनी प्रचार सुरू केलेला असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांची कसरत सुरू आहे. या दरम्यान आता काँग्रेस पक्षाकडनं स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह राज्यातल्या अनेक नेत्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातल्या 14 लोकसभा मतदारसंघात निवडणूक होणार आहे. यासाठी काँग्रेसनं स्टार प्रचारकांची ही यादी निवडणूक अधिकाऱ्यांना सादर केली आहे. या यादीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी, के.सी. वेणुगोपाल, प्रियंका गांधी, रणदीप सिंग सुरजेवाला, जयराम रमेश, KPCC अध्यक्ष DK Shivakumar यांच्यासोबत मुख्यमंत्री सिद्धरामय्या, माजी मुख्यमंत्री वीरप्पा मोईली, आमदार लक्ष्मण सवदी, युवा काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष BV Shrinivas तसंच प्रचार समितीचे अध्यक्ष विनयकुमार सोरके, विधान परिषद सदस्य BK Hariprasad यांच्यासह एकूण 40 नेत्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. पाचवी बातमी आहे ती RBI संबंधीची. ऑनलाईन कर्ज देणाऱ्या बेकायदेशीर ॲप्सना रोखण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIनं मोठं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलाय. वाढत्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तसंच कर्ज देणाऱ्या बेकायदेशीर ॲप्सना रोखण्यासाठी रिझर्व्ह बँक ही डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सी स्थापन करण्याचा विचार करतीये. या माध्यमातून प्रस्तावित एजन्सी डिजिटल कर्ज देणाऱ्या ॲप्सची कडक पडताळणी केली जाईल. तसंच व्हेरीफाईड ॲप्सची सार्वजनिक नोंदणी देखील ठेवण्यात येईल.
डिजिटल कर्ज देणाऱ्या ॲप्सची तपासणी करण्याची जबाबदारी देखील या एजन्सीवर सोपवण्यात येणार आहे. सहावी बातमी आहे लोकसभा निवडणूक प्रचारासंबंधीची. तृणमूल काँग्रेसच्या तिकिटावर बेहरामपूर लोकसभा मतदारसंघातनं माजी क्रिकेटपटू युसुफ पठाणला उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्याला राष्ट्रध्वजाचा वापर न करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर T20 cricket विश्वचषकाच्या विजयाचे चित्र देखील प्रचार फलकांवर लावण्यास मनाई करण्यात आलेली आहे. पठाण यांच्या प्रचाराच्या फलकावर T20 विश्वचषक विजयाचं आणि राष्ट्रध्वजाचं छायाचित्र वापरण्यात येत होतं. यावरनं काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. विश्वचषकाशी संपूर्ण देशाच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत. तसंच राष्ट्रध्वजाचा वापर हा निवडणूक प्रचारासाठी करणं हे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. प्रसिद्ध अभिनेत्री सई लोकूर हिनं सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलंय. यासंबंधी तिनं केलेली पोस्ट ही सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. सईनं काही महिन्यांपूर्वी एका मुलीला जन्म दिलाय. मात्र या दरम्यान सईनं सोशल मीडियावर शेअर केलेले काही फोटोज पाहून तिच्या वजनावरनं तिला ट्रोल केलं जात आहे. यावर लोकांना जाड आणि बारीक या पलीकडे काही दिसतच नाही का असा सवाल सईनं विचारलाय. तसंच महिलांना साधारणपणे 6 महिन्यांची प्रसूती रजा मिळते स्वतःची आणि त्यांच्या बाळाची काळजी घेण्यासाठी. मी 3 महिन्यांनी काम सुरू केलंय, पण माझ्या प्रयत्नांचं कौतुक करण्याऐवजी लोकांना फक्त माझी फॅट बॉडी दिसतीये. देवा, ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण कोणत्या समाजात राहत आहोत? एकमेकांना सपोर्ट करण्याऐवजी लोक एकमेकांचे पाय खेचतायत, अशा शब्दात सईनं ट्रोलर्सना सुनावलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.